नमस्कार. माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. माघी गणेश जयंती किंवा माघ विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाणारी ही तिथी विशेष महत्त्व आहे. चला जाणून घेऊया माघी गणेश जयंती आणि गणेश जयंती यामधील फरक काय. दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान गणेश यांच्या जन्माचा उत्सव साजरा करण्यात येतो. माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघी गणेश जयंती किंवा माघ विनायक चतुर्थी असे म्हणतात. यंदा 1 फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. यामध्ये आपल्या अपूर्ण इच्छाची पूर्तता होऊन जीवनात सुख, समृद्धी आणि यश प्राप्त होईल असा विश्वास आहे. गणेश जयंतीचे महत्त्व. माघी गणेश जयंती हा एक विशेष दिन आहे, कारण या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात आणि जीवनात सकारात्मकता बदल घडतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेशाची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होतात. त्यामुळे भक्तांना दैनंदिन जीवनातील समस्यांना सामना करण्याची ऊर्जा आणि शक्ती मिळते. शुभ मुहूर्त. माघी गणेश चतुर्थी शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:38 सुरू होईल. तिथी 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:14 राहील. पूजनविधी. मूर्त स्थापनेची तयारी. माघी गणेश जयंतीच्या दिवशी घरात स्वच्छता केली जाते आणि सजावटही केली जाते. गणेशाची मूर्ती स्थापना. घरातील प्रमुख स्थळी श्री गणेशाची मूर्ती स्थापित केले जाते. पूजन सामग्री. गणेश मूर्तीस फूल, धूप, तुळशीपत्र आणि नैवेद्य अर्पण केले जाते. मंत्र जप. ओम गणपते नमः या मंत्राचा जप केला जातो. आरती आणि प्रसाद. गणेशाची आरती केली जाते. त्यानंतर मोदकाचा प्रसाद दिला जातो. माघी गणेश जयंती आणि गणेश जयंतीमध्ये फरक. गणेश जयंतीचा मुख्य उत्सव आषाढ महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला साजरा केला जातो. तो साधारण आषाढ शुद्ध चतुर्थीला येतो. ह्या दिवशी गणेशाची स्थापना केली जाते आणि 10 दिवसाच्या उत्सवाचा प्रारंभ होतो. हा मोठा उत्सव असतो, जो दिवसभर भक्तांमध्ये आनंदाने साजरा केला जातो.
जर माघी गणेश जयंती माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला येते. या दिवशी विशेष पूजा केली जाते, पण 10 दिवस उत्सव नाही. माघी गणेश जयंतीवर साधारणतः गणेशाचे पूजन विशेष मानले जाते. त्यामध्ये प्रमुख पूजनाच्या विविध समावेश होतो, पण मोठ्या मापावर मूर्ती स्थापना आणि विसर्जन नाही. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.